नमस्कार मंडळी, बुद्धीच्या खेळामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आजच्या या खेळामध्ये बघा आपण नेहमीप्रमाणे पेनापासून एक आकृती तयार केलेली आहे. तर तुम्ही जर व्यवस्थित निरीक्षण केलं तर तुम्हाला तीन आयत एकमेकांना जोडलेले इथं या आकृतीमध्ये दिसतील. तर या आयताचं रूपांतर आज आपल्याला चौरसामध्ये करायचं आहे, म्हणजे आपल्याला या आयताचे सहा समान आकाराचे चौरस तयार करायचे. तर तर या खेळामध्ये आपल्याला कोणतेही पाच पेन हलवायचे आहेत, म्हणजे त्यांची जागा बदलायची, ते दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे आणि त्यापासून सारख्या आकाराचे सहा चौरस तयार करायचे. बघा, हे चौरस तयार करत असताना ते सर्व चौरस एकमेकांशी अटॅच असले पाहिजे, म्हणजे जोडलेले असले पाहिजे. बघा, तर केवळ पाचच पेनांची जागा बदलून आपल्याला इथं सहा चौरस बनवायचेत. बघा, समान आकाराचे असले पाहिजेत ते. तर बघा, हा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थी इथं रांगेमध्ये उत्सुकतेने उभा आहेत. तर सर्वजण इथं प्रयत्न करून पाहणार आहेत. तर बघू यांच्यापैकी कोण या आकृतीचे सहा चौरसामध्ये रूपांतर करतंय. तर समजलं सर्वांना? तर बघा, सर्वात आधी आता वैभव प्रयत्न करून पाहणार आहे. चल बरं वैभव. तर बघू वैभव कशा प्रकारे या आकृतीचे सहा चौरस तयार करतोय. वैभवने एक पेन उचललाय, दुसरा पण पेन वैभवने उचललाय, तिसरा पण पेन उचललाय, चार पेन उचललेत. आता केवळ एक पेन शिल्लक राहिलाय आणि चौरस आपल्याला सहा करायचे, ते सुद्धा समान आकाराचे. तर बघू आता वैभव काय करतोय. वैभवने इथं सहा चौरस केलेत, मात्र एक पेन काय झालाय, शिल्लक राहिलाय. काय झालंय वैभव? बरं ठीक आहे, काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी आकृती करून ठेव बरं वैभव. यानंतर बघा पुढचा विद्यार्थी आहे राम. आता राम बघू आपण काय करतोय. राम केवळ किती पेन उचलायचे आहेत? पाच, आणि सहा समान आकाराचे चौरस तयार करायचे आहेत. तर रामाने दोन पेन उचललेले आहेत, तिसरा पण पेन उचलला, चौथा पण पेन उचललाय रामने. सहा चौरस तयार झालेत. अजून एक पेन उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवणं बाकी आहे, तो सुद्धा उचललाय. पण काय झालंय राम?
झाले ना, एक पेन उरला.
एक पेन शिल्लक राहिलाय. पण प्रयत्न रामचा छान होता, काही हरकत नाही. पहिल्यासारखी आकृती करून ठेव बरं. यानंतर बघा आता पुढचा विद्यार्थी आहे आस्तिक. आता आस्तिक बघू काय करतोय. आस्तिकने एक पेनाची जागा बदलली, दुसऱ्या पेनाची सुद्धा आस्तिकनं जागा बदलली आहे. तिसऱ्या पेनाची सुद्धा बदलली जागा आस्तिकनं आणि चौथ्या पेनाची सुद्धा आस्तिकनं जागा बदलली. आता एक पेनाची जागा बदलायची आहे फक्त. आता कुठं ठेवतोय बघू आपण आता आस्तिक हा पेन. पाचवा पेन सुद्धा ठेवलाय आस्तिकनं, पण काय झालं, एक पेन शिल्लक राहिलाय. सहा चौरस झालेत मात्र एक पेन शिल्लक राहिला. काय हरकत नाही, पहिल्यासारखी आकृती करून ठेवा आस्तिक. यानंतर बघा पुढचा विद्यार्थी आता सोमेश्वर. सोमेश्वर बघू आता कशा प्रकारे सहा चौरस तयार करतोय. सोमेश्वरने एक पेन उचलला, दुसरा पण पेन उचलला, तिसरा पण पेन उचलला, चौथा पण पेन उचललाय सोमेश्वरनं. आता केवळ एकच पेन सोमेश्वरला उचलून त्याची जागा बदलायची आहे. आणि पाचवा पण पेन सोमेश्वरने उचललाय. किती चौरस झाले तरी सोमेश्वर?
पाच,
पाच झालेत. आपल्याला किती करायचे आहेत? सहा करायचे आहेत.
सहा, सहा,
किती? सहा. बघा सोमेश्वरने थोडासा वेगळा प्रयत्न केला, छान प्रयत्न होता, काही हरकत नाही. पहिल्यासारखे पेन तयार करून ठेव. यानंतर आता बघा पुढची विद्यार्थिनी अक्षरा. तर अक्षरा बघू आता काय करतीये. केवळ पाच पेनांची जागा बदलायची अक्षरा. अक्षराने एक पेन उचलला. बघा थोडासा वेगळा विचार केला तर हे कोडं सहजपणे तुम्हाला सोडता येईल. अक्षरा थोडासा विचार करतीये, वेळ घेतीये आपला. त्यानंतर अक्षराने दुसरा पण पेन उचलला बघा. तिसरा पेन सुद्धा अक्षराने उचललाय. आता केवळ दोन पेन उचलून त्यांची जागा बदलायची आहे. अक्षरा थोडासा विचार करतीये. चौथ्या पेनाची सुद्धा जागा अक्षराने बदलली. आता केवळ एकच पेनाची जागा बदलायची. किती चौरस झालेत अक्षरा मोज बरं?
तीन, चार, पाच,
पाच झालेत. आपल्याला किती तयार करायचे आहेत?
सहा,
सहा करायचे आहेत. बघा अक्षराने वेगळा प्रयत्न केलाय, छान प्रयत्न केलाय, पण मात्र तिला सहा चौरस तयार करता आले नाहीत. काय हरकत नाही, प्रयत्न मात्र छान होता. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आता अश्विनी. तर अश्विनी बघू आता काय करतीये. अश्विनीने एका पेनाची जागा बदलली, दुसऱ्या पेनाची सुद्धा बदलली, तिसऱ्या पेनाची सुद्धा जागा अश्विनीनं बदलली. चौथ्या पेनाची सुद्धा जागा अश्विनीने बदलली. आता केवळ एकच पेन अश्विनीकडे राहिला आहे. आता तो कोणता घेते आणि कुठे ठेवती आपण बघू. आणि पाचवा पेन सुद्धा अश्विनीनं उचललाय. पण इथं काय झालंय, चार चौरस झालेत आणि चार पेन शिल्लक राहिलेत. तर अश्विनीनं सुद्धा वेगळा प्रयत्न केला, वेगळा विचार केला थोडासा. काय हरकत नाही, छान प्रयत्न केला. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव बरं अश्विनी. तर यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे स्नेहल. स्नेहल बघू आता कशा प्रकारे हे कोडं सोडवतीये. स्नेहलने एक पेनाची जागा बदलली, दुसऱ्या पेनाची सुद्धा जागा स्नेहलनं बदलली, तिसऱ्या पेनाची सुद्धा जागा स्नेहलनं बदलली. बघा केवळ आता दोनच पेन शिल्लक राहिलेत स्नेहलकड. चौथा पण पेन उचलला आणि पाचवा सुद्धा पेन उचलला. किती चौरस तयार झाले रे स्नेहल?
पाच.
आणि पेन किती शिल्लक राहिले?
दोन.
दोन पेन शिल्लक राहिले. पेन सुद्धा शिल्लक नाही राहिले पाहिजे आणि चौरस मात्र सहा झाले पाहिजेत. प्रयत्न मात्र छान होता स्नेहलचा, काही हरकत नाही. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे दुर्गा. तर दुर्गा बघू आपण आता कशा प्रकारे हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करतीये किंवा काय प्रयत्न करतीये. एक पेन उचललाय दुर्गानं, दुसरा पण उचललाय, तिसरा पेन सुद्धा दुर्गानं उचललाय, चौथा पेन सुद्धा दुर्गाने उचललाय. आता केवळ एकच पेन शिल्लक राहिलाय आणि तो सुद्धा दुर्गाने उचललाय. तर काय झालंय दुर्गा, इथं किती चौरस तयार झालेत?
पाच.
पाच झालेत. आणि पेन किती शिल्लक राहिलेत?
दोन.
दोन राहिलेत. तर आपल्याला सहा चौरस तयार करायचेत आणि पेन सुद्धा शिल्लक ठेवायचे नाहीत. तर छान प्रयत्न होता दुर्गाचा सुद्धा. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. यानंतरची बघा पुढची विद्यार्थिनी आहे लक्ष्मी. आता लक्ष्मी बघू आपण कशा प्रकारे प्रयत्न करते. लक्ष्मीने एक पेन उचलला, दुसरा उचलला, तिसरा सुद्धा पेन लक्ष्मीनं उचललाय. आता केवळ दोन पेनांची जागा लक्ष्मीला बदलायची आणि हे कोडं पूर्ण करायचे. तर बघू आपण आता कशा प्रकारे लक्ष्मी हे कोडं पूर्ण करते. चौथा पेन सुद्धा लक्ष्मीनं उचलला, आणि पाचवा पेनसुद्धा उचलला. तर काय झाले लक्ष्मी इथं तयार? किती चौरस झालेत बरं?
पाच.
पाच झालेत आणि पेन एक शिल्लक राहिला.
एक. राय.
तर छान प्रयत्न होता लक्ष्मीचा सुद्धा. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. तर बघा मंडळी, इथं सर्व विद्यार्थ्यांनी छानपैकी प्रयत्न केलेले आहेत, मात्र कुणालाही या आकृतीचे सहा चौरस तयार करता आलेले नाहीत. तर पुन्हा एकदा आपण सर्वांना एक संधी देणार आहे. कुणाला करून बघायचं का अजून प्रयत्न एखादा? मुलीमध्ये? बरं नाही. मुलामध्ये? बघा इकडं पवनने हात वर केलाय. पवनचा एकट्याचाच हात वर आहे. पवनने कदाचित बसल्या बसल्या जास्त विचार केला असेल. चल बरं पवन, काय करायचंय पवन?
पाच पेन उचलून सहा चौकोन तयार.
पाच पेन उचलून.
सहा चौकोन चौकोन.
बर बघा प पवनला आपण पुन्हा एकदा चान्स दिलाय. पाच पेन उचलायचेत पवना. एक पेन उचललाय पवननं, दुसरा पेन पण उचललाय, तिसरा पेन सुद्धा पवननं उचललाय, चौथा पण उचललाय आणि पाचवा पण उचललाय. तर किती चौरस झालेत बघ बरं पवन.
सहा.
वा शाबास. बघा पवननं इथं काय केलंय. तर बघा पवननं इथं काय केलंय, सहा समान आकाराचे चौरस एकमेकांना जोडलेले असे तयार करून दाखवले. बघा पवननं याआधी सुद्धा प्रयत्न केला होता, मात्र त्याला जमलं नव्हतं आणि दुसऱ्या प्रयत्नामध्ये पवनला हे कोडं सोडवता आलं. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.